काळीज हा शब्द सर्वांनीच ऐकलेला आहे. आपण म्हणतो ना की असं वागताना तुझं काळीज कसं तुटत नाही. बघा, समाज हा विविध स्वभावाच्या लोकांनी बनलेला आहे आणि त्यामध्ये काही व्यक्ती या हळव्या संवेदनशील स्वभावाच्या असतात, तर काही या बेफिकीर, असंवेदनशील आणि अतिशय निगरगट्ट असतात. मग अशा निगरगट्ट लोकांना तुम्ही कितीही काळजीनं सम समजवा, त्यांना काहीच फरक पडत नाही. त्याउलट स्वभावानं हळवी किंवा सेन्सिटिव्ह, ज्याला आपण संवेदनशील असं म्हणतो, अशा व्यक्तींच्या काळजावर मात्र खूप लवकर घाव लागतात आणि ते कधीकधी लवकर भरूनही येत नाही. हे सत्य आहे की व्यक्ती तितक्या प्रकृती या उक्तीनुसार अशा विविध स्वभावाच्या व्यक्तींनी समाज हा बनत असतो. तर मग आजच्या या आपल्या कवितेचं शीर्षक आहे काळीज. तर आपण कवितेला सुरुवात करूया. हल्ली मी अनेकदा प्रयत्न करते हल्ली मी अनेकदा प्रयत्न करते जे सहन होतच नाही त्यासाठी स्वतःचं काळीज घट्ट करते. हल्ली मी अनेकदा प्रयत्न करते, जे सहन होत नाही त्यासाठी स्वतःचं काळीज घट्ट करते. निगरगट्ट काळजाच्या माणसाला काळजीने समजून सांगूनही त्याचं काळीज तुटत नाही. निगरगट्ट काळजाच्या माणसाला काळजीने समजून सांगूनही त्याचं काळीज तुटत नाही. कितीही समजवा त्याला काडी मात्र फरक पडत नाही. कितीही समजवा त्याला काडी मात्र फरक पडत नाही. हळव्या लोकांची समस्या एकच हळव्या लोकांची समस्या एकच की जहाल शब्दांचे तीर त्यांच्या काळजावर सहज आघात करतात. हळव्या लोकांची समस्या एकच की जहाल शब्दांचे तीर त्यांच्या काळजावर सहज आघात करतात. झालेल्या आघातामुळे काळजावरील घाव लवकर भरून येत नसतात. बेफिकीर असंवेदनशील माणसं संवेदनशील माणसाचं काळीज चर फाडतात. बेफिकीर असंवेदनशील माणसं संवेदनशील माणसाचं काळीज चर फाडतात. दुसऱ्यांना काळजीत पाडून स्वतः मात्र स्वतःच्याच मौजमस्तीत आनंदानं जगतात. दुसऱ्यांना काळजीत पाडून स्वतः मात्र स्वतःच्याच मस्तीत आनंदानं आयुष्य जगतात. तर मैत्रिणींनो, ही अशी कविता होती. तर बघा, काळीज आपण म्हणतो ना की काळीज हा तर ह्या विषयावर मला ही कविता सुचली होती म्हणून मी लिहिण्याचा प्रयत्न केला. तर आज आपण इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन कवितेसोबत. तोवर सर्वांना खूप खूप नमस्कार आणि मनपूर्वक सर्वांचे आभार. धन्यवाद.